त्या पद्धतीने जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो खूप जुना आहे. किमान ते 2-2.5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. आणि त्या व्हिडिओमधली खरी पार्श्वभूमी अशी आहे, माझे मित्र तिंतरवणीचे माऊली खेडकर यांचा मला फोन आला की बाबा सतीश, माझ्या घरी असा असा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तू जा. ज्यावेळेस मी घरी गेलो माऊलीच्या, त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं त्यांच्या घरच्यांनी की हा माणूस माझी छेड काढत होता. त्यावेळेस मला अत्यंत खूप राग आला आणि मी त्या रागाच्या भरात त्याला 2-3 काठे मारले. एखाद्याच्या आई बहिणीची छेड काढल्यानंतर जर माणूस समोर गुन्हेगार दिसतोय आणि त्याला जर कायद्याच्या चौकटीत उभा केला, 100% न्याय मिळेल. पण तो राग मला त्यावेळेस अनावर झाला नाही आणि त्या रागापोटी मी त्याला मारलं गेलं. कारण जर एखाद्या आई बहिणी छेड निघत असेल आणि जर आपण नुसतं डोळ्याने बघत राहत असो तर आपला बी काही मला वाटत नाही जगून उपयोग आहे. तेवढा वेळ मिळाला नाही मला. ज्यावेळेस जे समोर प्रकरण ज्यावेळेस त्या अवस्थेत ते सांगत होत्या मला मला अत्यंत खूप वाईट वाटलं आणि मला ती परिस्थिती पाहून मला पोलीस स्टेशनला जाण्यापुरता वेळ भेटला नाही आणि त्यावेळेस तर मी मारला. आणि नंतर माऊली आले. माऊली आल्यानंतर माऊलीने सांगितलं की बाबा हे हरामी आहे, यांनी माझी फसवणूक केली 10 लाखाला पहिली, त्याच्यावर गुन्हा दाखल आहे माऊलीचा आणि त्याला ते व्यवहार मिटवायसाठी आला इथं आणि त्यांनी असं का केलं, मग त्यानंतर त्याला मारलं गेलं. हे पहा, 3-3.5 लाख लोकसभा मतदार लोकांचा मतदारसंघ आहे, त्याच्यातलं माझं एक छोटंसं गाव आणि एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि पारधी समाजामधला मी एक तर दुर्मिळ समाज आहे आमचा, त्याच्यामध्ये मी कुठेतरी एक चांगला पाऊल आणि चांगलं काम करतोय. एक व्हिडिओ माझा आता व्हायरल झाला, बाकीचे माझे कोरोना काळामधले वाढदिवसाचे माझे जे सामाजिक कार्य केलेले व्हिडिओ ते का दाखवत नाहीत? आणि हा जो व्हिडिओ दाखवताय तुम्ही की बावी गावाचा आहे, याचा आहे, त्याचा आहे, हा सगळा चुकीचा आहे. हा कुठला व्हिडिओ आहे, कोण माणूस आहे, हा व्हिडिओ कव्हाचा आहे, याची खरी सत्यता पहा आणि मग ह्याच्यावर कमेंट किंवा याला ट्रायल करा. हा कुठतरी कोणतरी विषय दाबायचा आहे आणि कोणत्यातरी विषयात कोणतरी काहीतरी कालवायचं आहे, ह्या हिशोबाने हे चाललंय. एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. जरी मी त्याला मारला असेल तर मी 100% चुकलो, मी माफी मागतो. पण याच्या मागलं कारण असं आहे की जर एखाद्याच्या आई बहिणी छेड काढली आणि जर ती समोर बघत असेल डोळ्यांनी आणि मी काय करत नसेल किंवा तुम्ही काय करत नसता तर 100% गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा पाहणारा हा नक्कीच गुन्हेगार मोठा असतो. एवढा देखील मी थोडा अभ्यास केलेला आहे.